जो बाबर होता त्याचा आणि त्याचा काही संबंध नाही आणि हे मला रिसर्च केल्यावर कळलं. आता जे मीर बाकीने तिकडे जे मंदिर मंदिराच्या जागी म- मस्जिद बांधली, त्याच्यानंतर त्यावेळेलाच एक लढा सुरू झाला होता जो आपल्याला माहीतच नाही. आणि त्याच्यानंतर आणि हे मला अयोध्येत गेल्यावर कळलं. आणि आपल्याला एक काही वर्षांपूर्वीपासूनचा एक लढा माहीत आहे, पण शेवटी एका मोठ्या संघर्षानंतर ते मंदिर झालं. मागच्या वर्षी संपूर्ण देशाने या मंदिराच्या उद्घाटनाचा सोहळा, एक अभूतपूर्व सोहळा पार पाडताना पाहिलेला, तेव्हाच ते राष्ट्र मंदिर होईल. तर हे सगळे असे चांगले विचार या चित्रपटातून आहेत. फक्त आणि प्रबोधन नाही, फक्त विचार नाही, तर त्याला एक मनोरंजक गोष्ट आहे की जी प्रत्येक प्रेक्षकाला आवडेल, प्रत्येक राम भक्ताला आवडेल. आपण आत्ता तुम्ही ट्रेलर पाहिलं, त्या ट्रेलरमध्ये तुम्हाला एक झलक दिसलेली आहे, एक अंदाज येतो की या चित्रपटाचा कॅनव्हास केवढा मोठा आहे. तर हे मिशन आहे, हे असं म्हणजे कोणी त्याला कृपया किंवा एका विचारसरणीमध्ये किंवा असं नका बघू, तर हा या संस्कृतीचा विषय आहे. आणि त्यात नाहीतर ते का होतं, नाहीतर मग परत एक समाज असतो तो नाकारतो, एक समाज असतो तो सपोर्ट करतो. कारण आमचा विषय तसा नाहीच आहे. राम हा कोणाच्या द्वेषाचा आणि तिरस्काराचा विषय असू शकत नाही. रामाला या देशातल्या प्रत्येकाने स्वीकारायला पाहिजे, हा विचार आमच्या समोर आहे. आणि रामराज्य तेव्हाच येईल ज्यावेळेला सगळे रामाला ॲक्सेप्ट करतात. आज शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना सगळ्यांनीच ॲक्सेप्ट केलेले आहेत. मग त्यांना मुसलमान, ख्रिश्चन, पारसी कोणीच अपवाद नाही आहे. आज महाराजांच्या म्हणजे त्यांच्या हाताखाली बरेचसे मुसलमान सरदार होते, कारण त्यांनी ॲक्सेप्ट केलं होतं त्यांना राजा म्हणून. त्यांची जी त्यांचं राज्य जे होतं.
कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही, नाही कोणी माथेफिरू अंधभक्त, नाही कोणी दंगल करणारा गुंड. मी एक निस्सीम राम भक्त आहे. राम हा माझा विचार आहे, राम हा माझा आदर्श आहे. रामासाठीच मी कारसेवक झालो आणि जीवाची पर्वा न करता ती बाबरी उद्ध्वस्त करायला त्या घुमटावर चढलो. तीस वर्षाच्या प्रतीक्षेत फक्त एकच स्वप्न होतं, अयोध्येत भव्य राम मंदिर व्हावं. श्रीरामांच्या विटांनी रचलेलं ते भव्य राम मंदिर बघितलं की माझे डोळे भरून आले.
पण आता याच डोळ्यांसमोर ते स्वप्न जर कोणी उद्ध्वस्त करणार असेल, मरायलाही तयार आहे, कोणाला मारायलाही तयार आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.
जो श्रीरामाला मानतो, त्याच्यावर आस्था जो ठेवतो, ज्या श्रीरामावर ज्याची आस्था आहे, जो राम भक्त आहे, ज्याला राम आवडतो, त्याचा हा आहे. छत्रपती शिवाजी विद्यालय संभाजीनगर आमच्या चित्रपटातील शाळा आहे ती. त्यातील एक कर्मचारी बिचारे ते रामभक्त आहेत, कारसेवक आहेत आणि ज्या वेळेला बाबरी पडली त्यावेळेला ते घुमटावर चढले होते. आता आपण सुरुवात करू शकतो. येत्या चोवीस जानेवारीला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे. तर लातूरही त्यातला एक भाग आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज इथे प्रेस कॉन्फरन्ससाठी उपस्थित आहोत. तर आता तुम्हा सर्वांना काय प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता ना. तर मिशन आयोध्या टायटल आहे आणि चित्रपटाची भूमिका साधी आहे आणि सोपी आहे. हा चित्रपट कुठलाही प्रपोगंडा चित्रपट नाही आहे, किंवा कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही एका विचारधारेचा प्रसार करणारा चित्रपट नाही आहे. हे आधीच मी इथे क्लिअर करतो, कारण मग पुढचा संवाद हा तशा पद्धतीने व्हावा ही अपेक्षा आहे.
संदर्भामध्ये वक्तव्य करणारच आहे. मी त्यांचं मनापासून स्वागतही करतो आणि त्यांना लातूरकरांच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छाही देतो. दुसरे, माझ्या बाजू प्रत्येक प्रेसला आपण समोर असं उपस्थित असावं, जेणेकरून सिनेमाच्या संदर्भामध्ये दिग्दर्शक आणि अभिनेते यांच्या माध्यमातून अधिक माहिती पोहोचेल आणि असा एक वेग म्हणजे चित्रपटाचे दिग्दर्शक समीर सुर्वे, ज्यांनी यापूर्वी अनेक चित्रपट दिग्दर्शित केले, त्याच्यामध्ये शुभलग्न सावधान, जजमेंट, श्री पार्टनर आणि आता मिशन आयोध्या.
माजी महापौर
भावे भावे म्हणा, भावे म्हणा, भावे म्हणा.
शैले शैलेशजी आलेले आहेत. गोदमगुंडे शैलेशजी मुद्दामहून शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मी सुरुवातीला शैलेशजींना विनंती.
आहे. कदाचित त्याच्या बातम्या तुमच्या कानापर्यंत आल्याही असतील. तर तो ट्रेलर लॉन्च होता, तेच आता तुम्हालाही दाखवायचं होतं म्हणून हा रेफरन्स म्हणून दाखवला आहे. पण याला कृपया कोणी यूट्यूबला वगैरे टाकू नये, हां, ही रिक्वेस्ट आहे. दुसरं की ट्रेलरनंतर आता या चित्रपटातलं एक महत्त्वाचं आमचं एक कॅरेक्टर आहे जे आज इथे तुमच्यासमोर उपस्थित राहिल्याबद्दल. आत्ताच आपण मिशन आयोध्या या चित्रपटाचा ट्रेलर पाहिला. एकतर पहिला सर्वात आधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की आता आपण सगळे हा ट्रेलर शूट करत होते, तर कृपया कोणी आपल्या चॅनलवर वगैरे टाकू नये, कारण ते नंतर मग तुम्हाला क्लेम येईल. कारण ऑफिशियली दहा तारखेपासून हा आउट होणार आहे, मग त्यानंतर तुम्ही टाकला तर काही प्रॉब्लेम नाही, पण त्याआधी कोणी टाकू नये. हां, आता आपण प्रेस कॉन्फरन्ससाठी जमलेलो आहोत, तर त्या आणि मला असं वाटलं की बाबा जे मागच्या वर्षी झालं आहे त्याचा हँगओव्हर, वाईट शब्द अर्थाने घेऊ नका, त्याचा एक जे प्रभाव आहे तो किमान वर्षभर तर चालेल, पण तसं नाही झालं. आता अयोध्येमध्ये कार्यक्रम असतील, पण जे देशभराने जो एक उत्सव साजरा केला होता तो आता कुठे दिसत नाही. मग आम्हाला असं वाटतं की बाबा जो जे निमित्त साधून आम्ही जो हा चित्रपट तयार केला आहे, जो एक पुढची पायरी असायला पाहिजे रामराज्याकडे, तर त्यावेळेला आम्हाला जाणवलं की नाही, या चित्रपटाचा विषय हा सगळीकडे गेला पाहिजे. लातूरमध्ये आज आम्ही त्यासाठी आलो. वारं वाहत होतं, सगळे म्हणजे गाणी म्हणत होते, काय कार्यक्रम चालू होते, काय जो तो रामाबद्दलचा आपलं स्वतःचं प्रेम हा व्यक्त करण्यामध्ये गुंग होता. आणि त्याच वेळेला त्याचा एक परिणाम प्रत्येक मनावर होत होता. त्यातील मी एक आहे, एक लेखक दिग्दर्शक म्हणून ज्या वेळेला सराउंडिंग्सला या सगळ्या गोष्टी घडत होत्या, आणि मला तर असं त्या दिवशी वाटत होतं की ज्यावेळेला एक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा देश स्वतंत्र झाला असेल त्यावेळेला देशभरामध्ये काय वातावरण असेल, आम्ही तर पाहिलं नाही का का किंवा अशा पण गोष्टी बोलण्यामध्ये आपण बोलत असतो. पण राम मंदिरानंतर पुढची पायरी काय असेल, तर रामराज्य असेल का, हा प्रश्न मनात निर्माण झाला. आणि त्यालाच एका गोष्टीमध्ये आम्ही गुंफण्याचा प्रयत्न केला आणि ते गुंतता गुंतता कळलं की अरे हे तर मिशन आहे. म्हणजे आज तुम्ही बघाल, एक वर्ष पूर्ण होतं राम मंदिराला. मागच्या वर्षीचा तोच उत्साह आज कुठेच दिसत नाही.
त्यावर इतकं भावलेलं आहे की मी आता तुमच्यासमोर फक्त विचारे गुरुजी म्हणूनच इकडे उभा आहे आणि विचारे म्हणूनच मी बोलणार आहे, कारण ह्या चित्रपटातील भूमिका हा एक मी एक विचारे नावाचा एक छत्रपती संभाजी नगरमधल्या एका शाळेतील एक कर्मचारी आहे आणि मी एक निस्सीम रामभक्त आहे. राम हा माझा आदर्श आहे, राम माझा विचार आहे आणि रामासाठी मी काहीही करायला तयार असतो. कारण जिथे तिथे मी राम बघत असतो, रामाला आचरणात आणत असतो, सगळ्यांना रामाबद्दल सांगत असतो. मी स्वतः रोज रामरक्षा म्हणणारा असाच विचारांचा आणि सगळ्या मुलांना, सगळ्यांना, शाळेतल्या मुलांना सगळ्यांना मी सांगत असतो. पण जेव्हा माझ्या या रामभक्तीत आणि माझ्या या सरळ आयुष्यामध्ये असं काय घडतं की ज्यामुळे मी स्वतः मरायलाही तयार होतो आणि दुसऱ्यांना मारायलाही तयार होतो, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही पंचवीस चोवीस जानेवारीला जो चित्रपट येतोय मिशन आयोध्या, तो जरूर बघावा.
म्हणजे काय हे तुम्हाला कळेल. गुगलवर टाईप करा रामराज्य, बरेच अर्थ आहेत ना. आम्ही त्याविषयी बोलतो आहोत, ते येण्यासाठी बोलतो आहोत. आणि ते जर आलं आता याच्या पुढे तर त्याच्यापेक्षा सुखाची आणि आनंदाची गोष्ट या देशात कुठलीच नसेल. त्यामुळे मी असं सांगणार नाही की बाबा प्रगती वगैरे. बघा, रामराज्यामध्ये प्रगती, विकास आणि फक्त रस्त्यांचाच नाही तर मानवी मनाचा विकास आहे ना. तर आणि मानवी मनाचा विकास म्हणजे भरपूर झाला सर. मन जर विकसित झालं ना तर तुमच्या रस्त्यापासून सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आणि मूळ बेस बेसिकमध्येच करेक्शन झालं पाहिजे. बेस जर करेक्ट झाला तर सर इमारती तर पाहिजे तेवढ्या उंच उभे करा तुम्ही. आणि आपण बेसिकबद्दल बोलतो. मी समीर रमेश सुर्वे, लेखक दिग्दर्शक मिशन आयोध्या या चित्रपटाचा, आणि माझ्यासोबत आहेत विचारे, जे छत्रपती संभाजीनगरमधील एका शाळेचे कर्मचारी आहेत, जे आमच्या या चित्रपटात महत्त्वाचं पात्र आहे. आम्ही आज लातूरमध्ये उपस्थित झालो आहोत. तर सर्वांना आग्रहाचं आम्ही निमंत्रण देतो की चोवीस जानेवारीला मिशन आयोध्या हा चित्रपट रिलीज होत आहे. तर आपण सर्वांनी या चित्रपटाला लातूरकरांनी भरभरून प्रतिसाद द्यावा. कारण असं आहे की हा चित्रपट आपल्या जिव्हाळ्याच्या विषयावर बेतलेला आहे. त्याचं नाव आहे श्रीराम, श्रीराम जन्मभूमी मंदिर.
एक वर्ष पूर्ण होत आहे तेवीस जानेवारीला, हे औचित्य साधून आम्ही या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. तर आपणा सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे की या चित्रपटामध्ये आपल्याला भरपूर मनोरंजन मिळणार आहे पाहायला. हा सिनेमा पडद्याचा सिनेमा आहे. कृपया कोणी टेलिव्हिजनला येईल, ओ टी टीवर येईल याची वाट पाहू नये, कारण एवढं मी गॅरंटी देऊन सांगतो की तुम्ही ज्या रुपयाचं तिकीट काढाल ते रुपये वसूल झाल्याशिवाय राहणार नाही. आपण साऊथचे सिनेमे पाहतो, आपण बॉलिवूडचे सिनेमे पाहतो थिएटरला जाऊन, तसाच हा मराठी सिनेमा आहे की जो तुमचे पैसे वसूल करून देईल. शिवाय शिवाय आपला जो जिव्हाळ्याचा विषय आहे श्रीराम आणि रामजन्मभूमी मंदिर, याच्याबद्दल एक वेगळी कल्पना घेऊन हा चित्रपट आपल्यासमोर येत आहे. मिशन आयोध्या, मिशन काय आहे? तर मिशन एका सैनिकाचं असतं, मिशन एक अतिरेक्यांचं असतं, पण हे मिशन हे आगळं वेगळं आहे. हे एका शिक्षकाचं मिशन आहे ज्याने पुढच्या पिढ्यांसाठी हे सुरू केलेलं आहे. मिशन फक्त राम मंदिरापुरतं नाही, तर राम मंदिर हे राष्ट्रमंदिर व्हावं आणि त्याचं पुढे जाऊन रामराज्यामध्ये प्रवास सुरू व्हावा, हा प्रवास या चित्रपटामधून मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा रामराज्याची संकल्पना जर आपल्या मनात असेल तर आपण या चित्रपटाला साथ देणं गरजेचं आहे, एवढंच मी सांगतो. आणि आमच्या मिशनचे आपण सगळे सदस्य बना, या मिशनला जॉईन करा हा चित्रपट बघून, एवढीच आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्री.